C MARATHI, चर्चाही होणारच.
करवीर, पन्हाळा, गगनबावडा या तालुक्यांमधील पुणे, पिंपरी चिंचवड, चाकण, शिक्रापूर व तळेगाव या ठिकाणी स्थायिक असलेल्या रहिवाशांचा आभार व कौटुंबिक स्नेह मेळावा पुणे येथील पर्ल बँक बँक्वेट हॉल, मोशी प्राधिकरण, पुणे येथे पार पडला. मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत आपल्या करवीर मतदारसंघातील या पुणेस्थित सहकाऱ्यांनी पुण्यातून गावी येऊन मतदानरूपी सहकार्य करत आमदार चंद्रदीप नरके यांचा विजय सुखकर करण्यात मोलाचा वाटा उचलला होता. या स्नेह मेळाव्यात त्यांच्या ऋणाचा आभार व्यक्त केला आणि आपले तस असेच सहकार्य नरके परिवाराच्या सोबत राहावं अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच आपल्या या पुणेस्थित बांधवांच्या मागे नेहमीच ठामपणे उभे असल्याचा विश्वास त्यांना दिला. यावेळी या कार्यक्रमाला खेमराज काळे, पिंपरी चिंचवडचे लघुउद्योग संघटना अध्यक्ष संदीप बेलसरे, शिवसेनेच्या सुनीताताई चंदने, विनायक आळवेकर, प्रकाश पाटील आमचीकर, संदीप पाटील, अमर पाटील, विजय नाळे, शिवाजी पाटील, मधुकर बने, सुधीर डवंग, अरुण पाटील, अशोक डवंग, संग्राम पाटील, बाबू पाटील, सागर पाटील, नितीन नाळे, संभाजी पवार, नवनाथ खाडे, सुनील देसाई, जयदीप असोले, प्रदीप खाडे, रोहित पाटील, राकेश पाटील, सरदार पाटील, मारुती जाधव, पुणे, पिंपरी चिंचवड, चाकण, शिक्रापूर व तळेगाव या भागातील आमचे सर्व सहकारी, महिला वर्ग, मित्रपरिवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.